बापाचा वारसा मुलगी पुढे चालवू शकते असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलंय. वाशिममध्ये भावना गवळी यांच्या प्रचार सभेमध्ये त्या बोलत होत्या. यावेळी त्यांनी वडील गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. त्याचसोबत आपल्या राजकीय संघर्षावरही त्यांनी भाष्य केलंय.
बापाचा वारसा चालवू शकते. माझ्या मागे बसले मुलगी बापाचा वारसा चालवू शकते. तो संघर्ष मी तेव्हाही भोगला. मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर त्यांच्या चितेला जेव्हा मी अग्नी द्यायला गेले तेव्हा एवढ्या अत्यंत विद्वान लोकांनी सांगितलं, अरे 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 बापाच्या चितेला अग्नी देते, संपलं, कुळ बुडालं. बुडालं का रे? मुंडे साहेबांच्या चितेला अग्नी. हा मैत्रेयी आणि गार्गीचा देश आहे. इथे कोणत्याही रीतिरिवाजांना महिलांना मनाई नाही. माझ्या वडिलांचं नाव चालवणं म्हणजे मखमलच्या सिंहासनावर बसणं नाहीच. माझ्या वडिलांचं नाव चालवणं म्हणजे संघर्षाच्या काटेरी वाटेवर चालणं आहे. आणि संघर्ष कुणाला येतो? जो मांडवली करतो त्याला येत नाही, जो जोडे झिजवतो त्याला येत नाही, जो उंबरठे घासतो त्याला येत नाही. संघर्ष कुणाला येतो? जो स्वाभिमानी आहे त्यालाच येतो. माझ्या गोपीनाथ गडावर साहेबांच्या दर्शनाला गेले, तिथे ज्ञानदा माझा इंटरव्ह्यू घेत होत्या. मी त्यांना दाखवली एक पाटी, त्याच्यावर लिहिलं होतं, मी थकणार नाही, मी रुकणार नाही आणि कुणासमोर कधीही. हा मला मी त्यांना सांगितलं, हा माझं व्रत आहे, हे मूल मंत्र आहे, हे मुंडे साहेबांनी मला दिलं आहे. थकायचं नाही, रुकायचं नाही, झुकायचं नाहीच.